गुड मॉर्निंग, मी मनाली. News18 Lokmat आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. तर बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करतो आणि बातमी आहे जम्मू काश्मीरमधली. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाममधील सिघनपोरा भागात सुरक्षा दल आणि अतिरेक्यांमध्ये चकमक सुरू आहे. 2 ते 3 अतिरेकी अडकले असल्याची माहिती मिळतेय. दोन्ही बाजूंनी जोरदार गोळीबार सुरू असून भारतीय लष्कर, निमलष्करी दल आणि जम्मू काश्मीर पोलिसांचा अभियानात सहभाग आहे. आत्ताची ही सगळ्यात ताजी आणि लेटेस्ट अपडेट आपण पाहतोय. दक्षिण काश्मीरमधील कुलगाममधील सिघनपोरा भागामध्ये सुरक्षा दल आणि अतिरेक्यांमध्ये चकमक सुरू झालेली आहे. तर 2 ते 3 अतिरेकी अडकल्याची माहिती मिळतीये. सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. थेट प्रशांतकडे जाणार आहोत. प्रशांत, good morning. आणि आपण पाहतोय दक्षिण काश्मीरमधल्या कुलगाममध्ये पुन्हा एकदा भारतीय सुरक्षा दल आणि अतिरेक्यांमध्ये चकमक सुरू झालेली आहे. काय सविस्तर माहिती आहे?
सकाळी गुप्त माहितीच्या आधारावरती दक्षिण काश्मीरमधील कुलगाममध्ये सर्च अभियान सुरू करण्यात आलं होतं आणि त्या सर्च अभियानादरम्यान काही अतिरेकी हे एका घरात लपून असल्याची माहिती भारतीय लष्करात प्राप्त झाली होती. त्या घराला जेव्हा वेढा घातला त्यावेळेस अतिरेक्यांनी थेट गोळीबार करायला सुरुवात केली. त्यानंतर या अतिरेक्यांचा सामना करताना भारतीय लष्कराने देखील जोरदार गोळीबार प्रत्युत्तर दिला आणि त्या घरामध्ये 2 ते 3 अतिरेकी लपून असल्याची माहिती पुढे आलेली आहे. दोन्ही बाजूनी सध्या जोरदार गोळीबार सुरू आहे. या संपूर्ण अभियानामध्ये भारतीय लष्कराचे सैनिक, त्यानंतर निमलष्करी दलाचे सैनिक, त्यानंतर जम्मू काश्मीर पोलिसांचा सहभाग असून या संपूर्ण भागाला कॉर्डन ऑफ करण्यात आलेला आहे आणि इथे सर्वसामान्य नागरिकांना जरा मज्जाव घालण्यात आलेला आहे आणि अभियान सध्याही अजूनही सुरू आहे. भारतीय लष्कराचा प्रयत्न आहे की या अभियानाच्या माध्यमातून या अतिरेक्यांना जिवंत पकडण्याचा प्रयत्न त्यांनी गोळीबार करत असेल तर अशावेळी त्यांना ठार करण्याकडेही भारतीय लष्कर मागे पुढे पाहणार नाही, अशा प्रकारे स्पष्ट संकेत भारतीय लष्कराने दिलेले आहे. पुढे.
तर आपण पाहतोय 2 ते 3 अतिरेक्यांना पकडण्यात आलेला आहे. सुरक्षा दल आणि अतिरेकी यांच्यामध्ये ही चकमक सुरू असल्याचं कळतंय. दोन्ही बाजूंनी जोरदार गोळीबार सुरू आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याला माहिती देत होते. प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर बातमी आहे सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणामधली. पुन्हा एकदा सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणी शौविक चक्रवर्तीची चौकशी करण्यात आलेली आहे. सलग दुसऱ्या दिवशी ईडीकडून ही चौकशी केली गेलेली आहे. ईडीकडून शौविकची सलग 18 तास चौकशी झालेली आहे. तर रात्रभर कसून चौकशी करण्यात आलेली आहे. सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणी आणखी काही गोष्टी समोर येत आहेत का हे आता चौकशी दरम्यान स्पष्ट होणार आहे. मात्र रिया चक्रवर्तीचा भाऊ शौविक चक्रवर्तीची सलग दुसऱ्या दिवशी ईडीकडून चौकशी करण्यात आली आहे. ही चौकशी रात्रभर चालली होती आणि 18 तास ही चौकशी झालेली आहे.
तर याच प्रकरणामध्ये रियानं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणी रियाची सुद्धा ईडीकडून चौकशी करण्यात आलेली होती आणि या प्रकरणामध्ये आता रियानं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. तर अभिषेक मनु सिंघवी राज्य सरकारची बाजू मांडणार असल्याचं कळतंय. आत्ताची ही आपण सगळ्यात ताजी बातमी पाहतोय. पुन्हा एकदा सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणाला नवं वळण आलेलं आहे. रिया चक्रवर्तीची ईडीकडून चौकशी करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता सुप्रीम कोर्टात रियानं याचिका दाखल केल्याचं कळतंय. तर अभिषेक मनु सिंघवी राज्य सरकारची बाजू मांडणार आहे. पुन्हा एकदा आपण जाऊयात, आमचे प्रतिनिधी रमाकांत तिवारी आपल्यासोबत आहेत. थेट रमाकांत यांच्याकडनं सविस्तर अपडेट्स घेऊया. रमाकांत, आपण पाहतोय या संपूर्ण प्रकरणाला दररोज नवं वळण फुटताना दिसतंय आणि त्यात आता या ईडीच्या चौकशीनंतर रियानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. काय सविस्तर माहिती आहे?
सुशांत सिंह राजपूत मामले में अब ईडी ने मनी लॉन्ड्रिंग के एंगल से जांच करना शुरू कर दिया है. शुक्रवार की दोपहर को रिया चक्रवर्ती और उनके भाई को बुलाया गया था इस मामले में. रिया चक्रवर्ती से जब पूछताछ की गई इस पूरे मामले में तो रिया चक्रवर्ती और उनके भाई शौकीब चक्रवर्ती ने गोलमोल जवाब दिए और दोनों के जवाब में काफी अंतर था. उनसे जब उनकी जो कंपनी थी जिसमें सुशांत सिंह राजपूत के 15 करोड़ रुपए इन्वेस्ट किए थे, उस बारे में जब जानकारी पूछी गई तो उसकी उन्होंने इसके सही तरीके से जवाब ना दे पाए, जिसके बाद ईडी को और शक हुआ. उनके सीए रितेश शाह से जब उनकी अकाउंटेबिलिटी के बारे में पूछा गया कि इस अकाउंट में, इस कंपनी में कैसे इन्वेस्ट हुए हैं, इसके ट्रांजैक्शन के बारे में पूछा गया तो उनके सीए ने भी इस ट्रांजैक्शन की हेर फेर बताई और दोनों के जवाब में जब ईडी ने एक असंतोष पाया तो कल दोपहर 12 बजे ईडी ने उनके भाई शौकीब चक्रवर्ती को बुलाया, ईडी ऑफिस 12 बजे के करीब बुलाया और उनसे 18 घंटे उनसे पूछताछ किए गए. सुबह 6 बजे उनके भाई को छोड़ा गया और सोमवार को रिया चक्रवर्ती को इस पूरी जांच के लिए बुलाया गया है. मामला यह है कि सुशांत सिंह राजपूत के पिता ने एक यह आरोप लगाया है कि 15 करोड़ रुपए रिया चक्रवर्ती के परिवार ने उनकी कंपनी में इन्वेस्ट किया है और उस कंपनी के जो बोर्ड ऑफ डायरेक्टर हैं वो रिया चक्रवर्ती और उनके भाई शौकीब चक्रवर्ती हैं.
धन्यवाद रमाकांत या सविस्तर माहितीसाठी. या संपूर्ण प्रकरणाच्या घडामोडी जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.